नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमचं चॅनल सिंक्विट टेकमध्ये. आज आपण canara bank apprentice भरतीबद्दल थोडं बोलणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला सांगतो, फॉर्म कसा भरायचा, पगार किती असेल, पद किती आहेत आणि महत्त्वपूर्ण तारखा कुठल्या कुठल्या आहेत. चला तर मग जाणून घेऊया. सर्वप्रथम तुम्हाला सांगेल की टोटल जागा ह्या 3000 आहेत आणि त्यातील 200 जागा हे महाराष्ट्रासाठी आहेत. 200 जागामधल्या पण कॅटेगरी वाईज जर आपण बघितला घेतलो तर SC साठी 20, ST साठी 18, OBC साठी 54, EWS साठी 20 आणि ओपन कॅटेगरीसाठी 88 पोस्ट असे आहेत. काही PWD साठी पण आहेत, दोन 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 जागा असे त्यांनी क्लॅरिफाय केले आहेत. तर अशा टोटल 200 जागा महाराष्ट्रासाठी आहेत. नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत राहील. आपण जेव्हा फॉर्म रजिस्टर करतो तेव्हा आपण आपलं आवडतं स्टेट आपण मेन्शन करू शकतो, बट सांगता येणार नाही की कुठं तुमची नियुक्ती होणार. शैक्षणिक पात्रता ही पदवीधर ठेवली आहे, इतर कुठलीही त्याला अट नाही, फक्त पदवी तुमच्याकडे असावी. अर्ज पद्धती पूर्णपणे ऑनलाईन आहे. ती कशी करायची आपण पुढच्या स्लाइडमध्ये जाणून घेऊया. वयाची अट ही 20 ते 28 वर्ष राहणार आणि SC ST साठी 5 वर्ष सूट आणि OBC साठी ही 3 वर्ष सूट अशी अट आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 4 ऑक्टोबर आहे. जाणून घेऊया फॉर्म कसा भरायचा. तर सर्वप्रथम तर तुमच्याकडे नॅट्सचं लॉग इन असणे आवश्यक आहे. जर तुम्ही लॉग इन केलेलं नसेल तर ही URL इथे दिली आहे, ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार. ही URL वरती जाऊन तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता ॲज अ स्टुडंट. त्यासाठी तुम्हाला स्कॅन कॉपी लागणार तुमच्या आधार कार्डची, पासपोर्ट साईज फोटोची, डिग्रीची आणि साईनची. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही स्कॅन करून ठेवा, नॅट्सवरती रजिस्ट्रेशन करा आणि एकदा तुमचं एनरोलमेंट ID बनला की मग तुम्ही कॅनरा बँकेच्या वेबसाईटवर जाऊन तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. तर एकदा तुमचं नॅट्सचं रजिस्ट्रेशन झालं, एनरोलमेंट ID आला, त्यानंतर तुम्हाला जायचं आहे canarabank.com वरती, नंतर करिअर्सवरती जायचं आहे, तिथून रिक्रुटमेंट आणि अप्रेंटिसशिप एंगेजमेंट असा एक तुम्हाला टेक्स्ट दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन फॉर्म भरायचा आहे आणि रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे 500 रुपये भरून. अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. निवड प्रक्रिया पूर्णपणे तुमच्या मेरिटचे जे मार्क्स आहेत त्याच्यावरती राहणार. म्हणजे तुमचे जे 12वीचे किंवा डिप्लोमामध्ये जे तुम्हाला मार्क्स भेटले आहेत त्याचे टक्केवरतीच आधारावरती तुमची निवड प्रक्रिया राहणार. जर दोन मुलांना एकच टक्केवारी असेल तर त्यावेळेस वयानुसार तुमची रँक दिल्या जाणार. तर अशा प्रकारे तुमची फर्स्ट स्क्रुटनी ज्याला आपण म्हणतो ते तुमची पूर्णपणे 12वीच्या मार्क्सवरतीच होणार आहे. नंतर एक एलिजिबिलिटी टेस्ट पण घेतलं जाईल, लँग्वेज टेस्ट आपण त्याला म्हणतो, ती एक घेतल्या जाणार आणि मग तुमचं फायनल सिलेक्शन होणार.
फी किती आहे? तर कॅटेगरीसाठी फॉर SC आणि STसाठी नील आहे आणि इतर सर्वे लाईक OBC, open category, womens ह्या सगळ्यांना 500 रुपये आहे. स्टायपंड चांगलं देण्यात येत आहे as compare to other apprenticeship जे आपण बघतो. इथं 15,000 तुम्हाला मंथली स्टायपंड भेटेल. त्यातले कॅनरा बँक हे तुमच्या खात्यात 10,500 टाकणार आणि जे गव्हर्नमेंट आहे, आपली महाराष्ट्र गव्हर्नमेंट किंवा इतर जे पण गव्हर्नमेंट थ्रू तुम्ही भरताय, 4,500 ही तुमच्या खात्यात जमा करणार. तर असे टोटल 15,000 तुम्हाला स्टायपंड भेटेल. तर ही सगळी माहिती होती कॅनरा बँक अप्रेंटिसशिपबद्दल. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत पोहोचण्यात आम्हाला मदत करा. व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.